भारतीय संविधान बदललं जाईल असा काही तथाकथित विचारवंतांकडून कांगावा केला जातोय. त्यातून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. जनतेनं त्याकडे दुर्लक्ष करून लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन ज्येष्ठ विचारवंत अच्युत माने आणि प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी केलं. साहित्यिक आणि विचारवंतांच्या बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात संविधानाचा मुद्दा चर्चेत आहे. भाजप पुन्हा सत्तेत आल्यास संविधान बदललं जाईल असा आरोप विरोधक करत आहेत, तर संविधान बदलणार नाही अशी गॅरंटी भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून दिली जातेय. दरम्यान भालचंद्र मुणगेकर, प्रज्ञा पवार, रावसाहेब कसबे यांनी संविधानाबद्दलची सत्ताधाऱ्यांची वक्तव्य फसवी असल्याचा आरोप केलाय. त्याला आज Kolhapur आतून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं. ज्येष्ठ विचारवंत अच्युत माने यांच्या उपस्थितीत काही साहित्यिक आणि विचारवंतांची बैठक झाली. राज्याच्या विविध भागातील सुमारे 100 विचारवंत आणि साहित्यिक या बैठकीला उपस्थित होते. बैठकीनंतर अच्युत माने आणि प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी पत्रकार परिषद घेतली. जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी संविधानाचा मुद्दा चर्चेत आणला जातोय. आजवर काँग्रेसनं 80 वेळेला राज्यघटनेमध्ये बदल केला, पण त्याबद्दल न बोलता केवळ मोदी द्वेषातून संविधान बदलण्याचा कांगावा होत असल्याचं सांगण्यात आलं. घटना बदलली जाईल असा जावई शोध त्यांनी कुठून लावला असा सवाल माने आणि कांबळे यांनी उपस्थित केलाय. जनतेनं राजकीय भूलथापांपासून सावध राहावं आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन अच्युत माने आणि शहाजी कांबळे यांनी केलंय. पत्रकार परिषदेला सर्जेराव पद्माकर, शेषनारायण वडवे, विश्वास तरटे, बाबासाहेब धनगर उपस्थित होते.